कोपरगाव शहरातील S S G M friend circle club यांच्या वतीने एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस छत्रपती शिवजयंती निमित्त बिग ब्लास्ट सीझन दोन क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन कोपरगाव शहरातील केबीपी मैदान येथे मोठ्या उत्साहात पार पडले असून या उद्घाटन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार महेश सावंत, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव, उपशहर प्रमुख अनिरुद्ध काळे, माजी नगरसेवक जनार्दन कदम, सर्कल अधिकारी मच्छिंद्र पोकळे, संतोष भास्कर, प्रशांतजी साबळे, शशिकांत शेळके, मनोज कपोते, राजेंद्र होन, आनंदराव काकड यांच्या हस्ते या लीगचे उद्घाटन झाले. सदर स्पर्धा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाल्या. या स्पर्धेत एकूण आठ संघ असून चार दिवसीय स्पर्धा ह्या दिनांक एकोणावीस, वीस, बावीस व तेवीस फेब्रुवारी रोजी संपन्न होणार आहेत. रविवारी तेवीस फेब्रुवारी रोजी सेमीफायनल व फायनल होणार आहे. उद्घाटन समारंभात उपस्थिती दर्शवलेल्या पाहुण्यांनी क्रिकेटच्या महत्त्वावर भाष्य केले. तहसीलदार महेश सावंत यांनी क्रिकेट हे शारीरिक आणि मानसिकद्वारे खेळाडूंना एकात्मिक विकास साधण्यासाठी मदत करणारे असल्याचे सांगितले. नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते यांनी या स्पर्धेच्या आयोजनासाठी आयोजकांचे कौतुक केले आणि असे स्पर्धा स्थानिक खेळाडूंना उज्ज्वल भविष्य देण्यास मदत करतील असा विश्वास व्यक्त केला. कृष्णा आढाव यांनी स्पर्धेचे महत्त्व दर्शवले आणि क्रिकेट सारख्या खेळामुळे स्थानिक स्तरावर एक नवा उत्साह निर्माण होतो अशी प्रतिक्रिया दिली. अनिरुद्ध काळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत क्रिकेट हे एक असामान्य खेळ आहे जे खेळाडूंना एकत्र आणतो आणि एकसंघ राहून आपण विजय निश्चित करू शकतो. खेळाडूंना आपली क्षमता सिद्ध करण्याची एक उत्तम संधी मिळाल्याचे सांगत सर्वांना शुभेच्छा दिल्या. बिग ब्लास्ट सीझन दोन क्रिकेट स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी आयोजक S S G M friends club आणि सहकार्य करणाऱ्या सर्व व्यक्तींना धन्यवाद देण्यात आले. या क्रिकेट स्पर्धात क्रिकेट क्षेत्रात एक नवी उंची गाठेल आणि सर्व खेळाडूंना त्यांच्या आगामी कारकिर्दीसाठी प्रेरणा देईल असे मान्यवरांकडून शेवटी सांगण्यात आले. सामन्याच्या उद्घाटनानंतर सर्व खेळाडूंनी आपल्या खेळाचे उत्कृष्ट प्रदर्शन करत समारंभाला भरपूर रंग दिला. या स्पर्धेने स्थानिक क्रिकेट प्रेमींमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण निर्माण केले.